ड्रेस मध्ये जाते. त्याचा पोरगा कोट असते की नाही, बॉटल पाहिजे, बॅग पाहिजे, सात दिवसाचे सात आयटम पाहिजे डब्यामध्ये, मग इडली पाहिजे, मग उपमा पाहिजे. आपण झेडपीवाला पोरगा करू शकते का ते? नाही. शाळेत गेला का कायम डाळ भात असते की नाही? भेटला तर एखाद्या गुरुजीन दिला तर लाडू, नाही तर केळ भेटते, नाही तर आता अंडेही बंद झाले कुठं झेडपीच्या शाळेत. तर ही स्थिती आपल्या पोरांची असते. म्हणून यायचे गुरुजीचे पोरं कुठे शिकतात? इथं. आणि यायला एकच माहित असते गुरुजीला. हे काय करतात? याचे स्वप्न कोणते याच्या पोरांचे? दोनच स्वप्न असतात. एकदम एक्स्ट्रीम लेवलला असेल तर त्याचे वेगळे असते. पण जिल्हा परिषदच्या मास्तर आणि प्राध्यापक जरी असेल आपल्या याचे कोणते तुमच्या कॉलेजचे जे छोटे मोठे कॉलेजेस आहेत त्यांचे त्यांचे पोरं काय करतात? एक तर माझा पोरगा बनल म्हणते डॉक्टर, नाही तर बनल म्हणते ई आर इंजिनियर. मग इंजिनियर कुठून बनल म्हणते माझा पोरगा? I I T मध्ये जाईल म्हणते. आणि हा पोरगा कुठे जाईल म्हणते? गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये डॉक्टर की बनण्यासाठी. मग हे काय करतात? जसं दहावी होते या पोरांचे तर बारावी ते पोरं कॉलेजला नाही पाठवते याचे मायबाप. कुठं पाठवते? ट्युशन लावून देते. किती लाखाच्या? तुम्हाला माहित आहे सायन्सवाल्यांना किती लाख रुपये फीज आहे दोन वर्षाची? सांगा बरं अंदाजे. चार लाख. किती? चार लाख. आता इथं बसल्यापैकी कोणाच्या मायबापाकडे चार लाख आहे? हातवर करा. आहे का कोणाकडे? आहे का? नाही आहे. चार लाख रुपये नाही आहे आपल्याकडे. मग चार लाख रुपये नाही आहे, यायच्याकडे आहे म्हणून हे डॉक्टर बनवतात, यायच्याकडे आहे म्हणून इंजिनियर बनवतात, बरोबर? मग आपल्याकडे नाही आहे म्हणून आपण शिकायचं नाही का? शिकायचं नाही का? इथं जाऊ शकत नाही का? तुमचं काय मत आहे? आपल्याकडे पैसे नाही आहे चार लाख, ट्युशन नाही लावली तरी तुम्ही इथं जाऊ शकत नाही का? जाऊ शकता, बरोबर आहे. पण इथं जाण्याचे आपल्याला मार्ग माहित नाही. मार्ग माहित आहे का? नाही. पहिला मुद्दा, आपण इथं का जात नाही? तर पहिला मुद्दा आपला काय आहे की आपल्याला काय नाही माहित, इथले जाण्याचे मार्ग माहित नाही. कारण कारण सांगा, तुम्हीच सांगा का कारणाचं. एक मार्ग माहित नाही. दुसरं कारण सांगा, इथं का जाऊ शकत नाही असं तुम्हाला वाटतंय? दुसरा मुद्दा, तुमचा सर्वात मोठा मुद्दा, तर हा बहुत मोठा मुद्दा आहे, आहे की नाही? हा, पैसे. तिसरा सांगा, मार्ग माहित नाही, पैसे नाहीत, आपण तिथं का जाऊ शकत नाही? हा
आपण घरातलं कोणी शिकलं.
हा, घरातलं कोणी शिकलं नाही म्हणजे पिढीतलं कोणी शिकलं नाही, पिढीतील कोणी नाही, बरोबर? हा एक सांगा, तिसरं कारण सांगा, चौथं कारण, चौथं कारण सांगा ना, आपण तिकडे का जाऊ शकत नाही? तुमच्या ग्रामीण लेवलले सांगा ना कारण, गावातले.